अध्यक्ष महोदय, मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून दोन तीन महत्त्वाचे फक्त प्रश्न उपस्थित या ठिकाणी करणार आहे. एक तर मला या ठिकाणी निश्चित प्रकारे सरकारला सांगायचं आहे की M S I D C या माध्यमातून आज जवळजवळ तेवीस हजार कोटीचे कामांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. जवळजवळ पंच्याण्णव टक्के टेंडर्स हे अभाव आहेत. मला एक समजत नाही की N A N H A L म्हणजे नॅशनल हायवे अथॉरिटी लिमिटेड या नेशन वाईड निविदा तीस टक्के बिलो असतात, पण ह्या मात्र सगळ्या अभाव आहेत. याचं काय कारण आहे काही कळत नाही. आणि त्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचं मला हे सांगायचं की आज पन्नास चोपन्न तीन आणि पन्नास चोपन्न चार यामध्ये माझं आदरणीय दादांना सुद्धा विनंती करायची की दादा, प्रचंड मोठ्या पद्धतीनं आज देयक बाकी आहेत, कामं झालेत पण देयक बाकी आहेत आणि त्यामुळं एम डी आर आणि एस स्टेट हायवेजच्या संदर्भाने जे देयक बाकी आहेत त्याच्या संदर्भात Maharashtra state hotmix road contractors असोसिएशननी सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचं पत्र माझ्या हातात आहे की ज्यांनी सांगितलं की साधारणपणे ते काम बंद करतील, ते शंभर टक्के काय म्हणायचं त्याला रस्त्यावर उतरतील अशा पद्धतीची भाषा त्यांनी सरकारला दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने या असोसिएशननी वापरली. त्याचं कारण असं आहे की एकंदर पंच्याहत्तर हजार कोटींचे कामं मंजूर आहेत, परंतु तरतूद आज जर आपण बघितली तर फक्त पाच हजार कोटी रुपयाची आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या ठिकाणी मला नम्रतेने सांगावंसं वाटतं की त्यांची जी मागणी की किमान पन्नास टक्के तरी कामं जे मंजूर झालेले आहेत त्याचे पन्नास टक्के तरी तरतूद त्या ठिकाणी व्हायला हवी, तर आम्ही कामं चालू ठेवू, नाहीतर आहे तशा परिस्थितीत कामं बंद करू, अशा स्वरूपाने Maharashtra state hotmix road contractors असोसिएशनचं पत्र आहे. मला वाटतं की आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मागणीच्या अनुषंगाने सरकारच्या हे निदर्शनास मी आणून देऊ इच्छितो की मोठ्या पद्धतीनं कामं मंजूर केले जात आहेत पण तरतूद नाहीये आणि म्हणून ह्या सगळ्या कामांना गती त्या ठिकाणी मिळू शकणार नाही. हॅममधील मला एक माझ्या मतदारसंघातला महत्वाचा फक्त एक महत्वाचा रोड जो खऱ्या अर्थाने देणं गरजेचं आहे, कारण पैठण, अंबड आणि घनसावंगी जालना अशा पद्धतीनं तो रोड जातो. त्याच्यामध्ये पैठण ते अंबड पर्यंतची मंजुरीला पैसे उपलब्ध आहेत, मात्र अंबड ते घनसावंगीचे थर्टी थ्री किलोमीटरचं हॅमचं काम अध्यक्ष महोदय मंजूर होणं गरजेचं आहे. ते मंजूर व्हावं अशी अपेक्षा सुद्धा या निमित्ताने मी निश्चित प्रकारे सरकारच्या कडून करणार आहे. जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं मी देयके बाकी आहेत जसं म्हणालो तसं जिल्ह्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय एकशे एकतीस कोटींचे पन्नास चोपन्नचे देयक बाकी आहेत, तीन मध्ये पन्नास चोपन्नच्या चार मध्ये सत्तेचाळीस कोटींचे देयक बाकी आहेत. यामध्ये अध्यक्ष महोदय सरकारने लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या भागामध्ये गोदाकाठला प्रचंड काळी माती आहे आणि त्यामुळे काळ्या मातीच्या याच्यातलं जे इस्टिमेट केलं पाहिजे पीडब्ल्यूडीच्या वतीनं ते सुद्धा काळे काळी मातीच्या मध्ये रस्ता करायचा आहे आणि त्यावर बऱ्याचदा वाळूचे हायवास चालतात तीस तीस पस्तीस पस्तीस टनाचे, तर त्यासाठी जी काही लागणारी स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ लक्षात घेऊन अंदाजपत्रक करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि ते न केल्यामुळे तातडीनं केलेले रस्ते ताबडतोबीनं खराब होतात आणि त्यामुळे त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. थर्ड पार्टी एजन्सी ही क्वालिटीच्या दृष्टिकोनातून जोपर्यंत बांधकाम खात्यावर लक्ष देण्यासाठी केली जात नाही, जोपर्यंत थर्ड पार्टी ऑडिट होत नाही तोपर्यंत कोणतेच देयक कॉन्ट्रॅक्टरचे देऊ नयेत अशा पद्धतीची मी अपेक्षा या निमित्ताने क्वालिटीच्या अनुषंगाने व्यक्त करतो आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सन्मान्य सदस्य सुनीलजी.